आज आपण बनवणार आहोत Ambyachi kheer. खायला अप्रतिम लागते आणि करायलासुद्धा फार सोपे आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत Ambyachi kheer. तर त्यासाठी इथं मी दोन आंबे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. मी केशर आंबे घेतलेले आहेत. यामध्ये जास्त धागे नसतात आणि चवीलासुद्धा गोड असतात. आपल्याला गोडच आंबे घ्यायचे आहेत आणि यामध्ये धागे नसलेले आंबे घ्यायचे आहेत, म्हणजेच जास्त आंब्याला केसर नसलं पाहिजे. आता आपल्याला सुरुवातीला याचा पल काढून घ्यायचा आहे आंब्याचा. दोन्ही आंब्याचा आपल्याला पल काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे आंब्याचा पल काढून घ्यायचा आहे आपल्याला. इथं मी दोन आंब्याचा पल काढून घेतलेला आहे अशा प्रकारे. तर आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. इथं चार ते पाच चमचे तांदूळ भिजू घातलेले आहेत. अर्धा तासापूर्वी तांदूळ भिजू घातलेले आहेत. तांदूळ आपले व्यवस्थित भिजलेले आहेत. तुम्ही एक ताससुद्धा भिजवून घेऊ शकता. मी अर्धा तास भिजत घातलेले होते. तर आता आपल्याला यामधलं पाणी काढून हे मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत थोडे जाडसर तांदूळ. मी तांदळामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे तांदूळ मिक्सरमध्ये घालून थोडेसे असे रवाळ काढून घ्यायचे आहेत. जास्त बारीक पेस्ट करायची नाही आपल्याला. न पाणी घालताच आपल्याला हे तांदूळ काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी जाडसर तांदूळ काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला जास्त बारीक पेस्ट करायची नाही किंवा तुम्ही अख्खेसुद्धा खिरीमध्ये तांदूळ घालू शकता. आंब्याचा पलसुद्धा आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. न पाणी घालताच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी आंब्याचा पल काढून घेतलेला आहे मिक्सरमधून. तुम्ही बघू शकता असा मस्त कलर आलेला आहे आपल्या आंब्याचा. मी इथे एका कढईमध्ये एक लिटर दूध घेतलेलं आहे. फुल फॅट दूध घेतलेलं आहे. मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर आता आपल्याला या दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. आपल्याला एक पाच मिनिट दूध उकळून घ्यायचं आहे. याला एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला दुधाला.
दुधाला आपल्या उकळी आलेली आहे, तर आपल्याला तीन ते चार मिनिट हे दूध आणखीन उकळून घ्यायचं आहे. एकसारखं याला हलवत राहायचं आहे आपल्या दुधाला. तीन ते चार मिनिट दूध उकळून घेतल्यानंतर थोडंसं आपलं दूध दाटसर होतं. उकळी आल्यानंतर तीन ते चार मिनिट मी हे दूध उकळून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला मिक्सरमधून काढून घेतलेले तांदूळ घालायचे आपल्याला. आता याला आपल्याला एकसारखं हलवायचं आहे. हे तांदूळ शिजेपर्यंत आपल्याला सात ते आठ मिनिट हे शिजवून घ्यायचे आहे खीर आपल्याला. याला एकसारखं हलवत राहायचं आहे, खाली लागलं नाही पाहिजे. व्यवस्थित आपले तांदूळ असे मऊ होईपर्यंत आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. तांदूळ घातल्यानंतर ही खीर मी तीन ते चार मिनिट हलवून घेतलेली आहे. आपल्याला बुडापासून हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही. खाली जर खीर आपली लागली तर त्याची चव बदलून जाते, त्यामुळे आपल्याला खाली बुडापासून एकसारखं हलवत राहायचं आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला केशर घालायचं आहे. केशर घालणं ऑप्शनल आहे. आता मी इथं एक कप साखर घालणार आहे. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. आता याला आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. याला अजिबात रिकामं सोडायचं नाही, एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला खिरीला. आणखीन आपल्याला चार ते पाच मिनिट हे खीर शिजवून घ्यायचे आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा, गॅस आपल्याला अजिबात वाढवा वाढवायचा नाही. मीडियम गॅसवरच आपल्याला एक खीर शिजवून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर सुद्धा मी चार ते पाच मिनिट हे खीर शिजवून घेतलेले आहे. तर यामधले तांदूळसुद्धा शिजत आलेले आहेत. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला ड्रायफ्रूट. मी इथं काजू घेतलेले आहेत थोडेसे जाडसर कापून, आणि बदाम घेतलेले आहेत असे लांब कापून असे थोडेसे पातळ, हे घालायचे आहेत आपल्याला. ड्रायफ्रूट घातल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट हे खीर शिजवून घ्यायचे आहे. असा खिरीला आपल्या दाटसर पण आलेला आहे. आणखीन दोन ते तीन मिनिट आपल्याला एक खीर शिजवून घ्यायची आहे. याला एकसारखं हलवत राहायचं आहे. आपल्याला तळापासून एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे आपली खीर खाली लागणार नाही.
ड्रायफ्रूट घातल्यानंतर सुद्धा मी तीन ते चार मिनिट हे खीर शिजवून घेतलेली आहे. अशी मस्त दाटसर झालेली आहे. असा मस्त कलर आलेला आहे आपल्या केशरमुळं खिरीला. चवीला सुद्धा अप्रतिम लागते. सध्या आंब्याचं सीझन आहे, तुम्ही सुद्धा नक्की Ambyachi kheer बनवून बघा, चवीला खूप छान लागते. आता यामध्ये घालायची आपल्याला वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त शिजलेली आपली खीर. आता आपण गॅस बंद करून ह्याला काढून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला आंब्याचा पल्प घालायचा आहे यामध्ये. मस्त दाटसर झालेले आहे, तर आपण खाली काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. आपली खीर थंड झालेली आहे, एकदम पण थंड नाही, थोडीशी कोमट आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला आता मिक्सरमधून काढून घेतलेला आंब्याचा पल्प घालायचा आहे यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. असं मस्त कलर आलेला आहे आपल्या खिरीला. तर व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला, मी आंब्याचे थोडेसे फोडी करून ठेवलेल्या होत्या त्या घालायच्यात आपल्याला थोड्याशा. अशी मस्त आपली Ambyachi kheer तयार झालेली आहे. खायला अप्रतिम लागते. तुम्ही हे थंड करून सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. अशी मस्त झालेली आहे आपली Ambyachi kheer. तर आता सर्व करून घेऊया. आता आपण खीर सर्व करून घेऊया. अशी मस्त झालेली आहे, दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते खीर. मस्त आपली Ambyachi kheer तयार झालेली आहे. खायला अप्रतिम लागते. तुम्ही हे थंड करून खाऊ शकता, खूप छान लागते थंड करून. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. सध्या आंब्याचा सीझन आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.